एक टाक ना.
भाजायला.
आमचा लेक.
उभं धरतात, उभं धरतात.
राईट. असं नाही, असं.
टाकी लाकडं. ओंब्या भाजायत बघा, आणल्या तर सचिन आणून दिल्यात बारक्या भावानं. चला म्हणलं भाजावं, आपल्याला कुठं जागा नाही म्हणून सलापावर भाजायला होतं. आणि आता काय तुराट्या नसतात, काय नसतात, आपण असंच भाजायचं लाकडावर. आपण खायचं लाकडा फकडावर भाजून. गावातलं वेगळंच असते हे.
हे बघा ओंब्या.
हे बघा दिसाय खाई कर. हां.
हिरवा गार ओंब्या आहेत बघा.
हां, एवढ्या निघाल्याला याला चोळणार आहे मी.